ॲक्सिडेंट झाले तर ॲक्सिडेंट किंवा काहीतरी बाहेर पडला असतं तर अजूनच वेगळा झालं.
तिथं सिमेंटची गाडी
आणि इथून
पळून गेला, ड्रायव्हर पळून गेला.
आवाज झाल्यामुळे लोक रस्ता सोडून बाजूला पळाली. ती नसती पळाली तर अजून भयानक झालं असतं मग. हो हो
सिंगट आहे ना, अनकॉन्शियस आहे अजून, बेशुद्धच आहे.
अंदरला आम्ही टाकून दिले गाडीमध्ये.
मी तिथे म्हणजे इतकं की आता मी म्हटलं की निर्णय होतोय का युनिकला ॲडमिट केलं.
हे रस्ता रोको केला होता ना त्यांनी, इथं सगळं ट्रॅफिक आता चालू केले,
3 तास रस्ता
नाही, रस्ता सकाळपासून बंद होता, पण आधी ते पेशंट वाचवता किती येऊ शकतात तो प्रयत्न महत्वाचा होता, म्हणून त्यासाठी तिथे पहिलं जाणं आणि त्यांची व्यवस्था.
बंद झालं सगळं. काय झालेलं आहे, ते स्मशानभूमी बाजूलाच आहे रस्त्याच्या. स्मशानभूमी माहीत झालं आणि तिकडे झालं, लोक रस्त्यावर. आता अचानक सगळं उडवतच आलं ना.
आणि वर्षानुवर्ष ना तो उडवत आला म्हटल्यानंतर त्याचं काय, त्याने ब्रेक व पाय नव्हताच, म्हणजे काय प्रश्नच येत नाही.
या गाड्या सगळ्या 3-4 गाड्या आहेत अशा.
4 फोर व्हीलर आहेत आणि 4 टू व्हीलर आहेत.
आणि ते हकनाक म्हणजे जे नवरा बायको बच्चे गेले ना, त्यांचा तर काही संबंध नाही, बिचारे निघालेले. तो मुलगा पण अनकॉन्शियस आहे, त्याला पण आता भेटून आले युनिकमध्ये.
डोकंच नाही राहिलं दोन व्यक्तींना.
डोक्यावरून.
पुजारी आहे देवीचा इथला गोसावी म्हणून,
त्या बाईचा
आहे ना.
तो पूजा करून बाहेर निघाला होता, त्याचं त्या गाडीला ठोकलं. हा भागच आम्हाला ओळखानच माणूस हा आमचा आहे म्हणून शरीरावरून ओळखला, नंतर ओळखपत्र भेटलं, ओळखला.
टाकला होता, पण एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यांची जाय आहे ना, ती पहिलं यांनी काय केलं होतं, मी 2 वेळा तिथे हे केलं, आंदोलन केलं. पहिलं टाकलंय ना वरती, ज्या वेळेला तो पुजारी गेला आणायच्या त्या मंदिरातला, त्यावेळी सुद्धा तिथे आंदोलन केलं, तर त्यांनी तिथे पट्ट्या टाकल्या होत्या, त्या आपल्या रोड सेफ्टी प्रोडक्टच्या पट्ट्या असतात. म्हटलं हे नाही चालणार, ते घासून जातात, कारण रात्रीच्या वाळूच्या गाड्या जातात. मग त्याच्यानंतर आता आपण स्पीडच्या टाकून घेतले, पण तिथे मोठे टाकले, सगळे सगळे कंटेनर जातात ना, त्या कंटेनर
अहो साहेब, याच्या अगोदर लय किस्से झाले. आम्ही परवा चाललोय आणलो होतो.
आमच्या ग्रामस्थांची मागणी बायपासची,
कुठून बायपासला
आमची सगळ्यांची ना बायपासची
बायपासची मागणी दिली.
लोकांनी हे केलं नाही पाहिजे भूसंपादन.
मागणी आहे. आम्ही किती वेळा पेशंट सारखी सारखी न्यायची
हा, त्यामुळे तर रस्ता रोको केलं होतं ना. नाही, आता ते मेन अधिकारी
नाही नाही, भूसंपादन
अगोदर किती वेळा ऍक्सिडेंट होते.
जे होते का नगरवरून, जे मेन अधिकारी आले ना, ते म्हणले आम्ही आहे ना उद्या परवा 2 दिवसामध्ये आहे ना ही साईड ही साईड दुई बाजू कोण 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 होतोय ते आम्ही हे करतो.
लोकांनी त्याला भूसंपादनाला सहकार्य करा.
नाही नाही, काय माहितीये का भाऊ, यांनी ठरवलं ना तर करायला काय अडचण आहे. आपण नितीन गडकरींना लगेच सांगू, भूसंपादन हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी मानसिकता कशी करायची त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल.
लोकांनी सहकार्य झालं पाहिजे तर होईल.
उद्या नियोजनची बैठक आहे आमची पुणे जिल्ह्याची, ही लास्ट मिटिंग आहे. पण मी त्याच्यानंतर जे अधिकाऱ्यांनी तुम्हाला फोनवरून आता काही सांगितलं, म्हणजे आता तिथे बारभाई होते, आता ते त्यांची बदली झाली, दुसरे आले, तर जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बसून चर्चा करून, जे RY तिकडे गेले आहेत, पण आत्ता सध्या त्या नुकतेच का गेल्या आठवड्यात त्यांनी कार्यभार घेतला.
आरवाय गेली तिकडं.
एक आहे ना, एक पत्र ताईंला एक द्या, मला एक कॉपी द्या. बघू आपण बायपासचा प्रयत्न तर करू.
नक्की प्रयत्न तर केलाच पाहिजे, 100%.
100% भाऊ,
सर्वे करू आपण आणि लोकांना कन्व्हिन्स करू.
चालेल.
लोकांनी सहकार्य.
यांनी जर दाखवली ना मानसिकता, लगेच आपण पुढच्या आठवड्यात भेटू.
आता आहे ना, नगर कल्याण रोडला मंजूर झालेलं आहे,
हो, मंजूर आहे.
तर त्यातच आपण दुरुस्त करू ना.
आणि दिल्लीत लगेच आपण भेट घेऊन लगेच आपण स्पेशल त्याचं हे करायला.
करता येईल ना काहीतरी. करता येईल. एक पत्र द्या तुमचं ग्रामपंचायत ताईंला एक द्या, त्याची एक कॉपी मला एक द्या.
तर सगळ्या घरापासून
होऊन जाईल, होऊन जाईल.
या ह्याच्यात होईल, या ह्याच्यात होईल. एक तर घटना घडली, लोकांची मानसिकता आणि इकडे शासनाची मानसिकता, त्याच्यामध्ये भाऊ काम
स्पॉटला बेकार आहे, बरेच लय लोक गेले.
हा ना, प्रत्येक वेळेस.
हा, लय जण गेले त्या स्पॉटला.
तुम्ही संध्याकाळी बसा आणि संध्याकाळी आम्हाला याच्यावर पाठवलं ना, व्हॉट्सअप केलं ना तुम्ही, तरी सुद्धा भाऊला मला पाठवा, मी उद्या लगेच तिथे सुरुवात
आमच्या नाही का एकदा दिलीप गांधींना आणायला चालली होती पोरं.
आमच्याच गावात
पोरगं आमच्या जवळच होतं.
हा स्पॉट ना.
गाडी पूर्ण उडाली अपंग झालं, एक जण जागेवर गेला.
अहो असे लय साहेब किस्से झाले बरं का, पण तरी पण प्रशासन लवकर इकडे लक्ष देत
ऐका ना भाऊ, तुम्हाला तेच सांगते, पण रस्ता उद्या करायला घेऊ, पण अडचण शासनाची अशी आहे, भूसंपादन, त्याच्यासाठी मानसिकता. आता कामं रखडताय त्याचं कारणच ते आहे, पण आता आपण त्यांना भाग पाडू शकतो आणि ते पण करतील. फक्त सगळ्यांनी मिळून एकदा.
हो ताई, मला काय म्हणायचे ऐकून घ्या. आज एवढी घटना झाली, दुर्घटना, काय आमच्या गुळुंचवाडीचे लोक आहेत तोंड पाणी पळाली काय, मग आता याला इलाज काय करायचं सांगा तुम्ही. आता मगाशी हा?
नाही, आता ताई तेच सांगतात. ऐका ना, इलाजाचा विषय हो.
तुम्ही ऐकायला नव्हते तेच चाललंय.
ऐका ना,
ऐका ना, आता तोच विषय आहे, याला बायपास करावा लागणार आहे, दुसरा रस्ता. तुम्ही पत्र द्या आम्हाला ना, दोघांना पत्र द्या, आम्ही लक्ष घालून मार्गी लावू ना.
हा, सगळ्यांनी मागणी द्या.
राहिला विषय भूसंपादनाचा विषय, आम्ही येऊन मिटिंग करू, आम्ही कन्व्हिन्स करू.
चालेल ना मग. चालेल ना मग.
असं करू ना. आता आतापर्यंत लय घटना घडल्या, तर आता आपणच लक्ष घालू.
नक्की नक्की भाऊ, तुम्ही मी यांनी फक्त संध्याकाळी बसून आपल्याला पत्र पाठवू दे, उद्यापासून आपलं काम सुरू.
आमच्या सरपंचाला सांगतो ना आम्ही.
सांगा ना
काय?
अहो, वैयक्तिक हे
वैयक्तिक नका, सगळ्यांनी मिळून.
वैयक्तिक आम्ही सगळे मिळून सांगू ना मग.
आता वरती हो भाऊ, वरचे पण आपली लोक, तिथं पण माणसं गमावली. तर शिंदेवाडी कुठे गेले? अमोल शिंदे कुठे गेले आहे ना? तर तिकडून पण तुमच्या 2-3 वाड्यांचं इकडं सगळ्यांच्या मिळून सगळा गोळा करा.
ते जखमी आहे त्यांना त्यांच्यासाठी
ते करू ना.
ते गेले त्यांच्यासाठी.
अहो, काय गेलं त्यांचं तर काय
करू, पण अहो, पत्र पहिले जाऊ द्या.
नाही नाही, ते होणार ना प्रोसेस.
ते सगळं होणार.
त्या नियमाने सगळं होणार.
तुम्ही काळजी करू नका.
त्यात काय तुम्ही नाही म्हटलं तरी त्याला ते प्रोसेस करावं लागतं.
आता तुम्ही जमणारच आहे ना, तर भाऊ म्हणतो तसा, लंके भाऊ म्हणतो तसं आपण लगेच रस्त्याचा परत प्रश्न कसा मार्गी लावता येईल ते पण काढू ना तुमच्या एवढ्या वर्षाच्या मागण्याचं.
हा चालेल, पण ते काय ज्यादा फ्रॅक्चर झाले ते काय त्यांचं काही हा?
काही आहे ना तिकडून आले दवाखान्यातून.
ते सगळे बघूनच आले.
सगळे हॉस्पिटल
दवाखान्यातून आल्या ना, त्यांना काळजी म्हणून ते बिचारा धावपळ करायला ना.
ताई पहिले आहेत ना, ते गेले.
काय असं आम्ही ठीक आहे, आम्ही रोडने चाललो म्हणून थांबलो, पण ते कुठून तरी आले ना त्यांना कळालं.
आम्ही सगळे सगळे अहो, आपले हे आहेत ना,
जिथे कथे डॉक्टरच्या इथे चालू होतं ना MRI, तिथे पण त्याच्यानंतर माऊली हॉस्पिटल, त्याच्यानंतर आता युनिक हॉस्पिटल आणि ते सगळे करत मी इथे आले.
आपले दोंडीभाऊ शेख पिंगट आहे. दोंडीभाऊ शेख पिंगट माहिती आहे ना तुम्हाला? ते ते सापडले त्याचे.
त्याच्यानंतर ती माझं काम कसं असतं की जिथे वाचवता येईल जीव तो पहिला वाचवायचा.
सिरियस आहेत ते आता. ते स्वतः ते मोटरसायकल किक मारली घरी.
ताई, तुमचं आता मला माहित नाही का, तुमचं पहिल्यापासून काम परफेक्ट असते.
नाही, नाही, मग आता इथे आलोय ना, आता आम्ही दोघे सगळ्यांचा प्रश्न आहे हो.
नाही ना, हा सार्वजनिक प्रश्न आहे, याच्यात काय नाही, भावनेचा प्रश्न आहे.
जीव सगळा आपल्याच माणसाचा गेला, आपल्याला सगळ्यांसाठी करायचंय.
बरोबर ना.
फक्त संध्याकाळी तुम्ही पत्र दिलं, उद्या नियोजनची बैठक आहे, अजितदादा पवारच घेणार आहेत आणि त्याच्यानंतर मी लगेच राज्याच्या बांधकाम मंत्र्याला कळवण्याची व्यवस्था करतो आम्ही. तुमची मागणी आहे, अशी घटना घडली, टीव्हीवर ते पाहणारच आहेत आणि मग त्याला धरून आपण पुढं स्वर्ग गाठू आणि मते काढून त्याचं काम करून घेऊ. आता त्यांनी पण सांगितलं ना.
आणि ते करण आता हे नगर कल्याण रस्ता होऊ राहिला आहे.
त्याच्यामध्ये होऊन जाईल, पण त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकत्रित येऊन एक मिटिंग करावी लागेल.
आम्ही तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुमचा बायपास करून देऊ.
हा.
फक्त राहायला नंतर लोकांच्या जमिनीचा काय थोडंफार जाईल तर त्यावेळेस मदत मदत करा.
भूसंपादनाचा त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी एकी करा, त्याच्यात मदत करा. मग आम्ही
ठरवा त्याला म्हणायचं.
त्याच्यात तुम्हाला 2 रुपये चांगले
एवढे केली तर
नाही नाही, फुकट पण नाही द्यायचं आपल्याला, फुकट पण.
त्याच्यात तुम्हाला 2 रुपये काढून देऊ चांगले.
चला.